Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भाजपमुळे राज्याची संस्कृती आणि संस्कार पूर्णपणे बिघडले आहेत. चिखलफेक करण्यासाठी भाजपने काही टोळ्या भाड्याने घेतल्या आहेत. महाराष्ट्राची संस्कृती लयाला जाताना दिसत असून त्याला जबाबदार पूर्णपणे देवेंद्र फडणवीस, अमित शाह, नरेंद्र मोदी आणि त्यांचा सध्याचा भारतीय जनता पक्ष आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी चिपळूण येथे झालेल्या राड्यावरून दिली आहे. मराठा आरक्षण संदर्भात मंगळवारी सरकारने विशेष अधिवेशन बोलावले असून जरांगे पाटील यांचे उपोषण मागे घेण्यासाठी सरकारचे शिष्टमंडळ त्यांच्याशी चर्चा करत आहे. यातून सकारात्मक निर्णय होईल. मराठा समाजाला आरक्षणाचा शब्द दिला आहे, तो पाळणारच असा ठाम विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकल मराठा समाजाच्या बैठकीत व्यक्त केला आहे. मराठा आरक्षण व मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर पश्चिम महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांबरोबर मुख्यमंत्री शिंदे यांची कोल्हापुरातील सर्किट हाऊसवर बैठक झाली. या बैठकीत चर्चेला तपशील समन्वयक योगेश केदार यांनी माध्यमांना सांगितलं आहे. मुंबईतील गोवंडी, शिवाजी नगर आणि आदर्श नगर परिसरातील झोपडपट्टीला शनिवारी पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली. या आगीच्या क्षणार्धात आगीचा भडका उडाल्याने संपूर्ण झोपडपट्टीला विळखा पडला. आगीची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे सहा बंब घटनास्थळी दाखल झाले. अथक प्रयत्नानंतर अग्निशामक दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास काही झोपड्यांना अचानक आग लागली. आग लागल्याचे कळताच परिसरातील नागरिकांनी आरडाओरड सुरू केली. अनेकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र क्षणार्धात आगीचा भडका उडाल्याने संपूर्ण झोपडपट्टीला विळखा पडला. त्यामुळे नागरिकांनी जीव वाचवण्यासाठी मोकळ्या जागेत धाव घेतली. श्वानाबद्दल अनेक घटना समोर येत असतात. अशाची घटना समोर आली आहे. घरातील पाळीव श्वानाचा असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, जो आश्चर्यकारक आहे. यामध्ये एका श्वानाने आग लागलेली असताना कुटुंबियांना जीव वाचवलेला आहे. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आला असून यामध्ये घराबाहेर एक श्वान बसलेला दिसत आहे. जवळच उभ्या असलेल्या इलेक्ट्रिक स्कूटरला जोडलेल्या एक्सटेन्शन बोर्डमध्ये याच दरम्यान शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. ही आग हळूहळू इलेक्ट्रॉनिक स्कूटरला जवळ जाऊ लागली. त्यानंतर श्वान धावत येतो आणि एक्सटेन्शन बोर्ड खेचतो आणि कसा तरी एक्सटेन्शन बोर्ड इलेक्ट्रिक स्कूटर पासून वेगळा करतो. यानंतर तो परत येऊन बसताना दिसत आहे. पोलिसांनी गुन्हे दाखल करण्यापूर्वी फुटेज चेक करावे, घटनाक्रम तपासावेत. आम्ही पोलिसांना असं काही घडणार असल्याचे सांगितलं होतं. माझ्या कार्यालयाबाहेर गोंधळ करायचा हे आधीच त्यांनी ठरवलं होतं. आधी चिथावणीखोर टीजर प्रसारित केला होता. दोन मार्ग असताना निलेश राणे यांच्या कार्यालयाबाहेरून गेले, असे आमदार भास्कर जाधव म्हणाले. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
राज्यसभा सदस्यपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल माननीय श्री प्रफुल्लभाई पटेल यांचे हार्दिक अभिनंदन तसेच वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सदाशिव ढेंगे, माजी आदर्श सरपंच तथा तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मोहाडी, जिल्हा भंडारा. विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहत पुढील बातमी. नागपूरमधील रहिवासी असलेल्या एका तरुणाने ओळखीतील डॉक्टरांकडून व्यवसायात गुंतवणूक करण्याच्या बहाण्याने चक्क तीस लाख रुपये उकळल्याचे प्रकरण उघडकीस आले आहे. डॉक्टर हिमांशू राऊत यांच्यासोबत धक्कादायक प्रकार घडला असून राकेश पांडुरंग पुसदकर यांनी कृत्य केलं आहे. अधिक धक्कादायक बाब म्हणजे पैशाची वसुली केल्यानंतर या संशय आरोपी राकेशने डॉक्टर हिमांशू यांना नेरूळमधील एका हॉस्पिटलमध्ये डांबून ठेवले. सोबतच त्यांना ठार मारण्याची धमकी देऊन त्यांच्या वडिलांकडून आणखी तीस लाख रुपयाची खंडणी उकळली आहे. या प्रकरणी नेरूळ पोलिसांनी संशयित आरोपी राकेश पुसदकर याच्या विरोधात खंडणीसह जबरी लूट केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. मध्य प्रदेशातील इंदोरमध्ये नात्याला काळीमा फासणारे एक प्रकरण समोर आले आहे. मामीच्या प्रेमात असलेल्या भाच्याने मित्रासोबत मिळून मामाचा खून केला. या प्रकरणात सहा वर्षाच्या मुलाने महत्त्वपूर्ण खुलासा केला आणि खुनाच्या बारा तासानंतर पोलिसांनी या हत्येचा पर्दाफाश करत सहा आरोपींना अटक केली असून रूपसिंग राठोड यांचा मृतदेह विदुर नगर येथे पोलिसांना सापडला होता. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला असता भाचा शुभम याच्या रूपसिंगच्या हत्येत सहभाग असल्याचं पोलिसांना समजले. या हत्येप्रकरणी पोलिसांनी भाचा, चार मित्र आणि मामीला अटक केली आहे. या खुनाचा खुलासा मृताच्या सहा वर्षाच्या मुलाने पोलिसांना माहिती दिल्याने समजला आहे. हत्येमागे शुभम मृताची पत्नी पूजा म्हणजेच मामी असल्याचे निष्पन्न झाले, कारण मृत रूपसिंग राठोडचा भाचा आणि मामीचे प्रेमसंबंध असल्याचा उघड झाला आहे. आम्ही सत्तेतून बाहेर पडलो आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत आलो तेव्हा पन्नास खोके घेतल्याचा दिवसरात्र आरोप झाला. मग तुमच्यासोबत जे सत्तेत होते ते अजित पवार आणि अशोक चव्हाण भाजपसोबत आल्यावर खोक्याची भाषा का बंद झाली, असा खडा सवाल विचारत राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी महाअधिवेशनात हाय व्होल्टेज भाषण केले. पाटील यांच्या या तडाखेबंद भाषणावेळी प्रचंड टाळ्या शिट्ट्यांनी उपस्थितांनी त्यांचा प्रतिसाद दिला आहे. कुणबी नोंदी सापडल्या त्यांना कुणबी आरक्षण आणि कुणबी नोंदी नसलेल्या मराठ्यांना नवं आरक्षण असं सांगणं चुकीचं आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावीच लागेल असेही मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. ते अंतरवाली सराटीतून बोलत होते. दहा फेब्रुवारीपासून मनोज जरांगे आमरण उपोषण करत आहे. त्यांची प्रकृती खालावली होती. त्यावेळी राज्य सरकारने कोर्टात धाव घेतली. हायकोर्टाच्या निर्देशानंतर मनोज जरांगे यांनी उपचार घेतले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असून पंचवीस तारखेला निर्णय न झाल्यास पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. आपली भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट करताना यावेळी त्यांनी दहा टक्के आरक्षण ही टक्केवारी कशी आणली हे माहीत नसल्याचं सांगितलं. त्याशिवाय सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावीच लागेल असंही त्यांनी म्हटलं आहे.
आज पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास कबड्डी चौकात भर रस्त्यावर आपली बस जळून खाक झाली. बसचा क्रमांक एम एच एकतीस सी ए एकसष्ट दहा आहे. बस चालकाच्या सांगण्यावरून बस खापरी डेपोची असून बस चालवत असताना सेलपासून शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली. अग्निशामक विभागाच्या घटनास्थळावरून आग लागल्याचा कॉल आल्याबरोबर सुगत नगर अग्निशामक केंद्राची गाडी घटनास्थळावर रवाना झाली. यानंतर लगेच सिव्हिल कार्यालयातून गाडी पाठविण्यात आली. अग्निशामकच्या पथकाने पाच वाजेपर्यंत आगीवर नियंत्रण मिळवले होते, परंतु आगीत संपूर्ण बस खाक झाली असून कुठलीही जीवितहानी झाली नाही. आपली बसचे व्यवस्थापन आणि यांनी दिलेल्या माहितीनुसार ही बस सीएनजीवर होती. चौदा वर्ष तीन महिने जुनी असलेली बस पाच लाख रुपये किमतीची होती. आगीत बसचे आठ C N G truck, tyre, seat व संपूर्ण बसच खाक झाली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.